नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. लवकरच नवरात्रीला सुरुवात होत आहे. यंदाचा नवरात्र उत्सव 10 दिवसांचा असणार आहे. नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपण दुर्गा देवीची किंवा आपल्या कुलस्वामिनीची मनोभावे पूजा करत असतो. कुलस्वामिनीचा कुळाचार करण्याचे हे 9 ते 10 दिवस असतात. गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर 2024 ते शनिवार दिनांक 12 ऑक्टोबर 2024 या दरम्यान नवरात्र असणार आहे. 3 ऑक्टोबरला आपण घटस्थापना करू. त्यानंतर 12 ऑक्टोबरला म्हणजे शनिवारच्या दिवशी दसरा आहे, तर त्या दिवशी घटाचं विसर्जन होईल. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या निमित्ताने आपण नक्की काय काय वस्तू खरेदी केल्या पाहिजे याची माहिती देणार आहे. नवरात्रीच्या अगोदर कोणत्याही वारी, कोणत्याही दिवशी आणि कोणत्याही वेळेमध्ये जाऊन तुम्ही या वस्तू अवश्य खरेदी करा, ज्या तुम्हाला संपूर्ण नवरात्रीमध्ये विशेष उपयोगी ठरतील. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. यातली सर्वात पहिली वस्तू आहे ती म्हणजे मीठ. मीठ आपल्या प्रत्येकाच्या स्वयंपाकघरामध्ये असतंच, पण नवरात्रीची खरेदी म्हणून थोडं का होईना मीठ अवश्य खरेदी करा. आपल्याला बारीक मीठ खरेदी न करता जाड मीठ म्हणजेच खडे मीठ खरेदी करायचं आहे. तुम्ही सैंधव मीठसुद्धा खडे मिठाच्या स्वरूपात किंवा ते बारीक भेटत असेल तर ते खरेदी केलं तरी पण चालेल. सैंधव मिठाचा वापर आपण उपवासाच्या पदार्थांमध्ये करत असतो, जे दिसायला थोडंसं गुलाबीसर रंगाचं असतं. आणि तुम्हाला सैंधव मीठ मिळालं नाही तर तुम्ही जाड मीठ खरेदी करायचं आणि तेच घरी आल्यानंतर बारीक करून ठेवायचं आणि ते खास तुम्ही उपवासाच्या कामासाठी वापरू शकता. बरेच जण काय करतात, आपल्या स्वयंपाकघरामध्ये मीठ ठेवताना एखाद्या स्टीलच्या डब्यामध्ये किंवा प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये भरून ठेवतात, पण ही चूक अजिबात करू नका. प्लॅस्टिकमध्ये मीठ ठेवल्यामुळे काय होतं, आपल्या घराला राहू केतू दोष लागतो आणि त्याचे भयंकर परिणाम होतात. स्टीलच्या भांड्यामध्ये तुम्ही जर मीठ ठेवलेलं असेल तर तुमच्यासुद्धा एक गोष्ट लक्षात आलेली असेल की मिठामुळे ते स्टीलचं भांडं गंज पकडायला लागतं. यामुळे सुद्धा आपल्या घरातले वास्तुदोष वाढतात आणि आपल्या घरामध्ये आजारपणसुद्धा वाढतं. बऱ्याच वेळा या छोट्या मोठ्या चुका आपल्याकडून होतात, पण आपल्याला ते काही समजत नाही कशामुळे होतंय. त्यामुळे तुमच्याकडे समजा नसेल तर तुम्ही या मीठ घेण्याच्या निमित्ताने एखादी चिनी मातीची बरणी किंवा काचेची बरणीसुद्धा अवश्य खरेदी करा. घरी गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे मीठ त्या काचेच्या बरणीत किंवा चिनी मातीच्या बरणीत ओतायचं आहे. त्यातलं काही मीठ तुम्हाला एखाद्या छोट्याशा वाटीत काढायचं आहे. तुमच्याकडे काचेची अगदी छोटी वाटी असेल तर ती घ्या, चिनी मातीची असेल तर ती घ्या, पण प्लॅस्टिकची वाटी घेऊ नका. आता हे जे मीठ आहे ते तुम्हाला तुमच्या घरातल्या कोणत्याही एका कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. जे म्हणजे आता मीठ खरेदी केल्यानंतर लगेचच तुम्ही घरी आल्यानंतर हे काम करायचं, त्यासाठी नवरात्री येण्याची वाट अजिबात पाहू नका. याचं कारणसुद्धा मी तुम्हाला पुढे जाऊन सांगतेच. तर हे मीठ एकतर घराच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये किंवा आपली जिथे टॉयलेट बाथरूमची खिडकी असते ना, तर तिथे अशा पद्धतीने ठेवा की कुणाचाही धक्का लागून ती वाटी सांडून जाणार नाही.
हे मीठ अशा पद्धतीने कोपऱ्यात किंवा टॉयलेट बाथरूमच्या खिडकीत का ठेवायचं? मीठ हे शुक्रग्रहाचं प्रतिनिधित्व करतं. तसेच मीठ आणि माता लक्ष्मी यांचा देखील जवळचा संबंध आहे. जो व्यक्ती नवरात्रीच्या काळामध्ये किंवा देवींच्या संबंधित काही सणवार असेल, व्रतवैकल्य असेल, त्यानिमित्ताने मीठ खरेदी करतो तर त्याच्या कुंडलीतला शुक्रग्रह मजबूत होण्यास मदत होते. परिणामी त्याच्या आर्थिक समस्यासुद्धा हळूहळू करून मिटून जातात आणि त्या व्यक्तीला पैसे येण्याचे म्हणजे धन येण्याचे मार्ग खुले होतात. जेव्हा आपण असं वाटीमध्ये मीठ भरून ठेवतो तर ते मीठ आपल्या घरातली सगळी निगेटिव्ह एनर्जी शोषून घेतं आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये हळूहळू पॉझिटिव्हिटी यायला सुरुवात होते. त्याचबरोबर वास्तुदोषसुद्धा नष्ट होतात. एकदा आपण हे मीठ भरून ठेवलं की त्यानंतर दसऱ्याच्या दिवशी ते पाण्यामध्ये ओतून द्यायचं. तुम्ही बेसिनमध्ये ओतून दिलं तरी पण चालेल. ती वाटी तुम्ही पुन्हा स्वच्छ करून घ्यायची, पुसून काढायची, त्यामध्ये नवीन जाड मीठ भरून ठेवायचं आणि हा उपाय तुमच्या घरामध्ये कायमस्वरूपी चालू ठेवायचा, जेणेकरून तुमच्या घरामध्ये कधीही निगेटिव्हिटी येणार नाही. हा अतिशय जुना जाणता उपाय आहे. तुम्ही नवरात्रीच्या काळापासून अवश्य करायला सुरुवात करा. यानंतर नवरात्रीमध्ये खरेदी करण्याची दुसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे कुंकू. आपल्या घरी देवपूजेमध्ये वापरण्यासाठी किंवा आपल्या स्वतःला सिंदूर म्हणून लावण्यासाठी आपण कुंकू आणूनच ठेवलेलं असतं. कुंकू संपलेलं आहे असं आपण कधीही होऊ देत नाही, पण नवरात्रीचं निमित्त आहे त्यामुळे हे सौभाग्यकारक कुंकू तुम्हाला अवश्य खरेदी करायचं आहे. नवरात्रीच्या निमित्ताने जी व्यक्ती कुंकू खरेदी करते तर त्या व्यक्तीच्या सौभाग्यामध्ये वृद्धी होते असं म्हटलं जातं. कारण आपल्या देवी आईची पूजा कुंकाशिवाय पूर्ण होत नाही. देवीला कुंकू किती प्रिय आहे हे तुम्हाला माहितीच आहे. तुम्ही देवीच्या कपाळावरचा कुंकाचा मळवट नेहमी पाहत असाल आणि तो किती आकर्षक दिसतो, अगदी बघत राहावं असं वाटतं. किंवा आपण देवीला नवरात्रीच्या काळामध्ये किंवा इतर वेळासुद्धा शुक्रवार पाहून, मंगळवार पाहून कुंकुमार्चन आपण हे करतच असतो. तर नवरात्रीच्या निमित्ताने जेव्हा तुम्ही हे कुंकू खरेदी करतात, भलेही एखादी डबीभर कुंकू तुम्ही खरेदी केलं किंवा एखादं छोटंसं पॅकेट खरेदी केलं, पण ते कुंकू शुद्ध आहे की नाही ते पाहून घ्या. शुद्ध कुंकाचा शक्यतो आपण जेव्हा वापर करतो तर आपल्या हाताला त्याचा डाग नाही पडत, म्हणजे पटकन तो निघून जातो, असं ओळखायचं शुद्ध कुंकू. पण चला, तुम्हाला जसं मिळेल तसं तुम्ही नवरात्रीच्या निमित्ताने कुंकू खरेदी करा आणि त्याचा वापर पहिल्यांदा तुम्ही नवरात्रीमध्ये देवीची पूजा करण्यासाठीच करा. त्यामुळे आणल्यानंतर ते व्यवस्थित सांभाळून ठेवा. नवरात्रीला जेव्हा घटस्थापना कराल किंवा काहींकडे होत नसेल पण तुम्ही देवीची पूजा तर या दिवसांमध्ये करालच, तर मग देवीच्या पूजेमध्ये सर्वात प्रथम त्या कुंकाचा वापर झाला पाहिजे. कुंकू घेतल्यामुळे आपल्या घरामध्ये एक प्रकारची पॉझिटिव्हिटी तयार होते किंवा कुंकामध्ये ज्या काही लहरी असतात, सात्विक लहरी, तर त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये एक चांगल्या प्रकारचं वातावरण तयार व्हायला मदत होते आणि मुख्य म्हणजे आपल्या घरातील स्त्रियांच्या सौभाग्यामध्ये वृद्धी व्हायला मदत होते. सौभाग्य याचा अर्थ फक्त नवरा किंवा पती असाच नाही, सौभाग्य म्हणजे बऱ्याच प्रकारे आपण त्याला म्हणू शकतो. जसं की आपल्या घरामध्ये आपली परिस्थिती चांगली आहे, सगळ्या काही गोष्टी आपल्याकडे भरभरून आहे, म्हणजे धनधान्य असेल, पैसे असतील किंवा आपल्या मुलांची प्रगती चांगली होत असेल.
किंवा आपल्या घरामध्ये कोणत्याही वस्तूची अजिबात कमी नाही आहे, एक प्रकारे आपण सुखी आहोत, यालासुद्धा आपल्याकडे सौभाग्य आहे, सौभाग्य आहे किंवा सौभाग्य असणं या पद्धतीने आपण घेऊ शकतो. कुंकू तुम्ही अवश्य घ्या आणि त्याचा वापर देवीच्या पूजेमध्ये अवश्य करा. असं म्हटलं जातं, घरातील महिलांनी आपल्या कुंकवाच्या डबीमध्ये किंवा करंड्यामध्ये 1 रुपयाचं एक नाणं कायमस्वरूपी ठेवावं, जेणेकरून सौभाग्याबरोबर आपल्या घरामध्ये धनाची सुद्धा वृद्धी होते. स्त्रियांकडे आपण देवीचं किंवा देवी लक्ष्मीचं रूप म्हणून पाहतो, म्हणूनच लक्ष्मी स्वरूप मानल्या गेलेल्या महिलांनी आपल्या कुंकवाच्या डबीमध्ये 1 रुपयाचं नाणं अवश्य ठेवा. तसं हा उपाय बऱ्याच महिलांना माहिती असेल आणि त्या करतसुद्धा असतील, पण ज्यांना नव्याने हा उपाय माहिती होत असेल त्यांनी या नवरात्रीच्या निमित्ताने तो करायला नक्की सुरुवात करा. खूप चांगले बदल तुमच्या आयुष्यामध्ये घडायला लागतील. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कुलस्वामिनीची पूजा करायला महिला अवश्य असावी असं म्हटलं जातं, कारण कुलस्वामिनीची पूजा करणाऱ्या आपल्या घरातील महिलेला कुलस्त्री या नावाने ओळखलं जातं. त्यामुळे महिलांनी कुंकवाच्या संबंधित हे उपाय कुंकू खरेदी करून अवश्य करायला सुरुवात करावी. यानंतर नवरात्रीच्या निमित्ताने खरेदी करण्याची तिसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे नारळ. आपल्याला नवरात्रीसाठी खास करून 3 नारळ घ्यायचे आहेत, ज्यांच्या सर्व जटा अस्तित्वात असल्या पाहिजे. म्हणजेच काय, नारळावर सर्व बाजूंनी शेंड्या या अस्तित्वात असल्या पाहिजे. बऱ्याच वेळा आपण नारळ खरेदी करतो तर आपल्या हे लक्षात येतं की नारळावर एकच शेंडी ठेवलेली असते. जेव्हा तर खास करून आपण ऑनलाईन काही भाजीपाला किराणा मागवतो आणि त्यामध्ये जर नारळही मागवलं तर ते असंच येतं, पण असं नारळ घ्यायचं नाही. शक्यतो जिथे पूजेचं सामान मिळतं तिथे जायचं किंवा किराणाच्या दुकानात जायचं आणि तिथून तुम्ही सर्व शेंड्या अस्तित्वात असलेले असे 3 नारळ घ्यायचे, त्याच्यामध्ये पाणीसुद्धा असलं पाहिजे. यातलं एक नारळ तुम्ही मंगल कलशावर ठेवण्यासाठी वापरा, दुसरं नारळ तुम्हाला देवीसमोर वाढवण्यासाठी म्हणून कामात येईल. म्हणजेच काय, देवीसमोर ते नारळ आपण फोडू शकतो. भलेही घटस्थापनेच्या दिवशी फोडा, दसऱ्याच्या दिवशी फोडा किंवा आडमध्ये कोणत्याही माळेला फोडा, काही अडचण नाही. आणि तिसरा नारळ तुम्हाला देवीची ओटी भरण्यासाठी कामात येईल. तर असे तुम्ही नवरात्रीच्या निमित्ताने 3 नारळ खरेदी करून ठेवा. आणि जेव्हा आपण नवरात्रीचं निमित्त म्हणून अशा काही महत्त्वाच्या शुभ वस्तू खरेदी करतो तर त्याचं पुण्यफळसुद्धा आपल्याला तितक्याच चांगल्या पटीने मिळतं. तुमच्यापैकी बरेच जण असं विचारत असतात की नवरात्रीच्या अगोदर खरेदी करायचं तेव्हा तर पितृपक्ष चालू असतो, पितृपक्षामध्ये आपण देवांचं सामान खरेदी करू शकतो का? नक्कीच खरेदी करू शकता. तर तुम्ही नारळसुद्धा खरेदी करायचे आहेत. यानंतर नवरात्रीच्या निमित्ताने खरेदी करण्याची चौथी महत्त्वाची वस्तू म्हणजे कवडी. तुम्ही एकसुद्धा कवडी खरेदी करू शकता किंवा विषम संख्येमध्ये 5, 7, 9, 11 अशा पद्धतीने सुद्धा कवड्या खरेदी करू शकता. पांढऱ्या घ्या, पिवळ्या घ्या, काही हरकत नाही. कवडी घेण्याचं कारण हे आहे, जसं माता लक्ष्मीला कवडी अत्यंत प्रिय आहे, कवडी म्हणजे आपण लक्ष्मीकारक मानतो. पण दुसरं कारण हेही आहे की आपल्या ज्या कुलस्वामिनी असतात त्यांनासुद्धा कवड्यांची माळा विशेष प्रिय आहे.
त्यामुळे आपल्या घरामध्ये जेव्हा आपण आपल्या कुलस्वामिनीची पूजा करतो तर मग एका टाक स्वरूपात किंवा मूर्ती स्वरूपात अशा पद्धतीच्या रूपाची आपण त्यांची पूजा करत असतो. तर मग काय होतं, कवड्यांची माळ त्यांच्या गळ्यामध्ये घालणं आपल्याला शक्य होत नाही, कारण अगदीच लहान लहान मूर्ती असतात किंवा टाक असतात, टाकांना तर आपल्याला माळ पण नाही घालता येत. त्यामुळे मग काय करायचं, एखादी कवडी किंवा 9, 11 या संख्येत जरी तुम्ही कवड्या खरेदी केल्या तरी पण त्या कवड्या तुम्ही देवीच्या त्या टाकासमोर किंवा फोटोसमोर तांदळामध्ये ठेवून द्यायच्या आहेत. पालथ्या ठेवा, सुलट्या ठेवा, काही हरकत नाही, पण मग देवीला आपण एक प्रकारे कवड्यांची माळ अर्पण केलेली आहे असा त्याचा अर्थ होतो. नवरात्रीच्या अगोदर तुम्ही जर या वस्तू खरेदी करून ठेवल्या तर पहिल्या दिवशी जेव्हा तुम्ही घटस्थापना कराल तेव्हा तांदळामध्ये देवीच्या टाकासमोर, फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर जे रूप तुम्ही देवीचं त्या पूजेमध्ये मांडत असतात तर त्याच्यासमोर कवड्या अवश्य ठेवा. जेणेकरून बऱ्याच वेळा काय होतं की नवरात्रीमध्ये नियम असा पाळला जातो की देवीला आपण हलवू शकत नाही, स्नान घालू शकत नाही किंवा फुलं वगैरे जरी आपण वाहायला गेलो, फुलांची माळ जरी घालायला गेलो तरी पण काय होतं, देवीला स्पर्श होतो किंवा देवीची मूर्ती टाक एका जागेवरून हलली जाऊ शकते. तर मग कवड्यांची माळ म्हणजे काय, एक प्रकारे देवीला कोणत्या ना कोणत्या एका प्रकारचा हार आपण घातलेला आहे, म्हणून तुम्ही त्या कवड्या देवीजवळ ठेवायला अजिबात विसरू नका. नवरात्रीच्या निमित्ताने तुमची केलेली ही खरेदी अजिबात वाया जाणार नाही. भलेही तुम्ही एक कवडी खरेदी केली तरी पण ती तुम्ही नवरात्रीनंतर कायमस्वरूपी तुमच्या त्या कुलस्वामिनीच्या टाकाजवळ असू द्यायची. म्हणजे कधी तुम्ही देवपूजा केली आणि तुमच्याकडे फुलं वगैरे नाही आहे तरी पण देवीसमोर ती कवडी फुलाच्या स्वरूपात किंवा माळेच्या स्वरूपात कायमस्वरूपी राहील. आणि तुम्ही जास्त कवड्या खरेदी केल्या तर साहजिक आहे नंतर तुम्ही त्या लक्ष्मीकारक म्हणून सुद्धा पूजू शकतात. नवरात्रीच्या निमित्ताने खरेदी करण्याची पाचवी महत्त्वाची वस्तू, ज्यामध्ये अनेक बारीक सारीक वस्तूंचा समावेश होतो. बघा, नवरात्रीमध्ये आपण कन्यापूजन करतो आणि कुमारिकांना त्यासाठी आपल्या घरी आमंत्रित करतो. कुमारिकांना तुम्हाला काय वस्तू द्यायची आहे ते तुम्ही आधीच ठरवा आणि त्यानुसार नवरात्रीच्या अगोदरच कन्यापूजनासाठी लागणारं सर्व साहित्य खरेदी करून घ्या. त्याचबरोबर तुम्ही देवीची 9 दिवस पूजा कराल तर तुमच्या हातामध्ये घालण्यासाठी तुम्हाला हिरव्या बांगड्या अवश्य खरेदी करायच्या आहे. काचेच्या हिरव्या बांगड्या तुम्ही खरेदी करा. सौभाग्याचं प्रतीक म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण सणवार असेल, काही लग्नकार्य असेल त्यावेळेस हिरव्या बांगड्यांचा चुडा अवश्य भरत असतो. त्यामुळे या नवरात्रीच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला आपल्या कुलस्वामिनीची पूजा आपल्या हातामध्ये हिरव्या बांगड्या घालून मगच करायची आहे. तुम्ही साधारणतः 1 डझन म्हणजेच 12 हिरव्या काचेच्या बांगड्या खरेदी करा. आणल्यानंतर हवं तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी तुम्ही त्यातली एक काचेची बांगडी तुळशी मातेला मनोभावे अर्पण करा. तुळशी मातेला हळदी कुंकू वहा, धूपदीपांनी ओवाळून घ्या, नमस्कार करा, तुमच्या सौभाग्यवृद्धीसाठी प्रार्थना करा. त्यानंतर राहिलेल्या ज्या बांगड्या असतील 11 बांगड्या, त्यातल्या 5 बांगड्या एका हातामध्ये, 6 बांगड्या दुसऱ्या हातामध्ये अशा पद्धतीने घालून तुम्ही तुमच्या कुलस्वामिनीची पूजा या बांगड्या घालून करू शकता. नंतर तुम्हाला समजा कुठे जायचं असेल किंवा कुठे तुम्ही मॅचिंग बांगड्या वापरत असाल ड्रेसनुसार, साडीनुसार, तर त्यावेळेस त्या बांगड्या काढून ठेवल्या तरी पण चालतील. पण निदान देवीची पूजा करण्यासाठी म्हणून का होईना तुम्हाला काचेच्या हिरव्या बांगड्या नवरात्रीच्या निमित्ताने अवश्य खरेदी करायच्या आहेत. आता या ज्या हिरव्या काचेच्या बांगड्या असतात त्या फक्त सवाष्णींनी खरेदी कराव्यात असं काही नाही. देवीची पूजा करण्याचा अधिकार जसा प्रत्येकाला आहे त्याचप्रमाणे हिरव्या बांगड्यासुद्धा प्रत्येक प्रकारची महिला घालू शकते. समजा एखाद्या महिलेचे पती हयात नसतील, एखादी कुमारिका असेल आणि तिला समजा नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा असेल तर तुम्हाला माहिती आहे कुमारिका जरी असली तरी पण दुर्गा सप्तशतीचा पाठ मुलींनी साडी नेसून बांगड्या घालून मगच करावा. तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला या बांगड्या नक्कीच कामात येतील. त्यामुळे सर्व प्रकारच्या महिला काचेच्या बांगड्या नक्की खरेदी करू शकतात. आता यातलीच अजून एक छोटीशी गोष्ट ही आहे की तुम्हाला एक लाल रंगाचा आसन खरेदी करायचा आहे. तुमच्यापैकी बऱ्याच महिलांना, पुरुषांना ही गोष्ट माहिती असेल की दसऱ्याच्या निमित्ताने आपण आपल्या देवघरातलं देवांचं आसन बदलायचं असतं. गावाकडे तर हीच पद्धत आहे. म्हणजे देवांना शक्यतो 2 आसनं खरेदी केली जातात दरवर्षी दसऱ्याला आणि मग वर्षभर एक धुतलं की दुसरं देव्हाऱ्यामध्ये अंथरायचं, अशा पद्धतीने तो क्रम चालू असतो. आणि आठवणीने दरवर्षी दसऱ्याच्या निमित्ताने आसन खरेदी करायचं असा नियम असतो. तुमच्याकडे हा नियम असेल किंवा नसेल, पण मग नवरात्रीचं निमित्त आहे त्यामुळे तुम्ही अगोदरच एक लाल रंगाचं आसन खरेदी करा आणि दसऱ्याच्या दिवशी जेव्हा आपण पुन्हा देवांची स्थापना देव्हाऱ्यामध्ये करतो त्यावेळेस तुम्हाला ते नवीन लाल आसन तुमच्या देव्हाऱ्यामध्ये अंथरायचं आहे आणि त्याच्यावर तुमच्या देवघरातल्या त्या देवांच्या मूर्तींची स्थापना करायची आहे. तर ही एक गोष्ट तुम्ही आठवणीने खरेदी करा. त्याचबरोबर तुमच्याकडे समजा लाल पिवळ्या रंगाचा धागा, रक्षासूत्र ज्याला आपण म्हणतो किंवा कलावा असं म्हटलं जातं, तर त्याचा वापर कलशाला बांधण्यासाठी, घटाला बांधण्यासाठी किंवा आपण घटासाठी ज्या माळा तयार करतो त्याच्यासाठी सुद्धा करू शकतो. आणि तुमच्याकडे तो धागा नसेल तर त्याचीसुद्धा एक आठवण मी तुम्हाला करून दिलेली आहे. अशा सगळ्या वस्तू ज्या नवरात्रीमध्ये अतिशय कामात येतात आणि ज्या खूप महाग पण नाही आहे, ज्यांची आवश्यकता आपल्याला असते, त्यामुळे प्रत्येकजण खरेदी करतो. तर तुम्हीसुद्धा नवरात्रीच्या निमित्ताने या 5-6 काही वस्तू आहेत त्या खरेदी करा आणि तुमचे नवरात्रीचे दिवस अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही घालवा. देवीचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे कायम राहील. चला मंडळी, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. काही प्रश्न असतील तर तेही विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि नवरात्रीच्या भरभरून शुभेच्छासुद्धा.